नमस्कार, मी अनुजा. सावंतवाडी अर्थात सुंदरवाडी. परमेश्वराला पहाटे पडलेलं एक गोड स्वप्न अशी कल्पना कविवर्य वसंत सावंत यांनी केली होती. त्याचप्रमाणे सावंतवाडी अगदी सुंदर आहे आणि याच शहराच्या सौंदर्यात भर घालणारा मोती तलाव देखील सुंदर आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून हा मोती तलाव अत्यंत दूषित झालाय आणि या मोती तलावाने गटाराचं स्वरूप धारण केलंय. त्याला कारणही अगदी तसंच आहे. या मोती तलावाच्या पाण्यावर तेल तवंग साचलाय आणि नागरिकांनी जो काही कचरा त्यामध्ये फेकलाय त्यामुळे या मोती तलावाला गटाराचं स्वरूप प्राप्त झालंय. त्यामुळे सध्या नागरिकांमधूनही तीव्र संताप व्यक्त होतोय. नगरपालिका प्रशासन देखील याकडे संपूर्ण दुर्लक्ष करत आहे. माझ्या पाठी हाच तुम्ही सावंतवाडीचा सुंदर मोती तलाव पाहताय, परंतु गेल्या काही दिवसांपासून या मोती तलावात झाडी देखील प्रचंड प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. तसंच कचऱ्याचं साम्राज्य आणि तेल तवंगही मोठ्या प्रमाणात मोती तलावाच्या पाण्यावर आहे. त्यामुळे जे काही नागरिक संध्याकाळी क्षणभर विसाव्याचा क्षण घालवण्यासाठी मोती तलावाच्या काठावर येतात त्यांना सुद्धा क्षणभर इथे बसणं देखील कठीण झालं. तलावात साचलेला कचरा आणि तेल तवंगामुळे सावंतवाडीच्या मोती तलावाची प्रतिमा कुठेतरी मलिन होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ज्या मोती तलावासाठी एवढ्या लांबून पर्यटक सावंतवाडीत येतात तो मोती तलाव पाहण्यासाठी जर मोती तलाव स्वच्छच नसेल तर इथे पर्यटक थांबणार तरी कसे, असा प्रश्न आता नागरिकांनाही पडताना पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात इथं कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय, परंतु नगरपालिका प्रशासन देखील ठोस उपाययोजना या बाबतीत करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे नागरिक देखील संतप्त झाले आहेत आणि त्यांनी आपली तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे. गेल्या जानेवारी महिन्यात देखील मोती तलावाची अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. तलावाच्या पाण्यावर तेल तवंग साचून तलावातील मासे देखील मृत पावत होते आणि त्यानंतर सावंतवाडी नगरपालिकेनं मोती तलावाच्या पाण्याचा नमुना मुळदे येथील प्रयोगशाळेत पाठवला होता. त्यानंतर प्रयोगशाळेतून या मोती तलावाच्या पाण्याची ऑक्सिजन पातळी कुठेतरी घटली आहे असा अहवाल आले होते आणि त्यानंतर नगरपालिकेनं तलावातील स्वच्छता मोहीम हाती घेतली होती, परंतु काही कालांतरानं ही स्वच्छता मोहीम पुन्हा बंद पडली आणि पुन्हा जैसे थे सावंतवाडी मोती तलावाचं स्वरूप झालेलं आहे. सावंतवाडीचा मोती तलाव जो विद्रूप झालाय त्याला फक्त पालिका प्रशासन जबाबदार नाहीये, तर त्याला सर्वस्वी जबाबदार इथले नागरिक देखील आहेत, कारण त्यांनीही या मोती तलावात कचरा टाकलाय आणि त्यामुळेच हा तलाव विद्रूप झालेला आहे. त्यामुळे सावंतवाडीतल्या नागरिकांनीही एक मोहीम राबवून सावंतवाडीचा मोती तलाव स्वच्छ करण्यासाठी कुठेतरी हातभार लावणं गरजेचं आहे. तसेच ज्या सामाजिक संस्था आहेत, युवा मंडळे आहेत, त्यांनी देखील सावंतवाडीचा जो मोती तलाव दूषित झालाय त्याला कुठे उभारी देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे, तरच तो स्वच्छ आणि सुंदर मोती तलाव आपल्याला पुन्हा पाहायला मिळेल आणि आपल्याला पुन्हा सावंतवाडीची जी हरवलेली शान आहे ती पुन्हा आपल्याला मिळेल. सावंतवाडीहून अनुजा कुडतरकर यांच्यासोबत उमेश सावंत, Tarun Bharat न्यूज, Sindhudurg.